गाव डोकून पाहिजेस का हो?
हा नाही म्हणलं हाच घर होता म्हणून पाहत होतो.
गाव डोकून पाहिजे. हा तू आता चौकात विचारला होता.
विचारलास ना इमानदारी ना, नाही तर बेट्या दुसऱ्याच्या घरी जाऊन ना भळो भळो लाता खाऊन ये म्हणला.
हो हो, पण तुला तसा काही नाही आवाज मग.
अजी घरी आ काजी,
कोण बा? कोण आमच्या घरी बोंबलून राहिला?
अजी मामाजी घरी आ का?
मामाजी? हा, कोण कोण मला मामाजी म्हणा?
अजी नमस्कार.
कायसाठी?
आता पहिल्यांदा तुमच्या घरी आलो ना म्हणून नमस्कार.
कामाचं बोल.
कोमल आहे का घरी? कोमल
माझ्या पोरीसोबत तुमचं कोणतं काम रे?
काय नाही तो चौकात नाही का माझा पान ठेला, हे तुमची कोमल नाही का सकाळ दुपार संध्याकाळ नाही का खरे नेते त्याची उधारी मागायला आलो.
बे माझी पोरगी खरे खात्या बे, मरते नाही वाचे हे.
माझी खर्याची उधारी नाही का एक हजार शंभर रुपये आणि या भाऊचे नाही का सट्टापट्टीचे साडेसातशे रुपये तेही मागायला.
अबे नंबर एक ना लावते हे, मरते बे नाही वाचे.
आता देवाचा झाला तरी किती दिवस द्यायचे? दोन दिवस, चार दिवस का आठ दिवस?
हो हो, नाही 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 नाही
दोन दोन महिने कोणी उधारी देणार आहे का? दोन दोन महिने उधारी देऊन आम्ही का मातीचे ढेकलं खाऊ?
नाही का?
कसा खावा घेवाचा लाडीत पण हा पोटाला लागते तेवढा खावा, पण व्यवहार कसा साफ ठेवावा.
हा हो जी हो. नाही माझा व्यवहार साफ आहे.
म्हणूनच तुमच्या घरी पैसे मागायले.
हो देतो देतो देतो, बसा.
एवढे द्याल
एवढे देतो. हो बसा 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 बाबू बसा. माझा व्यवहार मोठा साफ आहे. असा सुचवतो या भडवेचा. जीवनात कोणाच्या घरी पैसे मागवले नाही गेले पाहिजे. माझ्या पोरीला कर्रे खावायला शिकवता का बे? हा असा सुचवतो. हा बाबू काय चाय पाणी प्या.
बापू चहा पाणी पेशील? काहीच नाही.
हा
हा काहीच नाही म्हणजे मी पाणी पेईन.
हा तू पाणी प्या.
हो दुरून आलो मी, तहान लागली.
हा आणतो पैसेही आणतो. हा हा एवढे आणतो एवढे.
एवढे या ना. टेन्शन घेवाचा नाही, एवढे पैसे भेटतात. मामाजीचा घर आपला घर.
हा घे बापू घे पाणी पे. हा ये हिशोब सांग मला, बरोबर समजला नाही.
या भाऊचे सट्टा पट्टीचे नाही का साडेसातशे रुपये.
म्हणजे आठशेला पन्नास कमी.
हा आठशेला पन्नास कमी.
हा
आणि माझी खर्याची उधारी एक हजार.
देशील माझ्या पोरीला खरे उधार?
काही नको ना.
सुधरी.
असं सुचवलं भडव्याचा पूर्ण याचा सकाळचा कार्यक्रम बंदच केला. हा, माझ्या पोरीला कर्र खावायला शिकवते. या बाय कुबेर राजधानी मणिपूर. कोणता नंबर आला? हा, किती पैसे आहे? का आमच्या घरी जेवण करावले आलास का? जेवण करावले आलास का? माझी पोरगी केवढी हो, माझ्या नावावर उधारी जाऊन खर्रे खाते. हा, मरते नावाचे. हो, शकुंतले हे माझीच हो माझा. हा, बरा झाला मेलीस तर ना डबल मारलो असतो तुले. हा, भगवंता चांगला पोरगा व्हावा म्हणून तुला एवढा मोठा कोंबडा कापला होतो. त्या पोरगी दिलास आणि दिलास तर दिलास, पुरे गुण माणसाचे दिलास, अजिबात पोरी सारखी नाही मागे हे. हा, कुठे गेली तर सकाळपासून पत्ता नाही आहे. हा, सकाळी उठते गरम गरम उपसून खाते. हा, चांगली गेली असेल फिरा बापा. कुमार कोण कोंबडी तो अबे उभ्या गेली ना खर्रा घोटून येत खात ते येत आहे. काय आता खाते पाय खाले खूप पिचिक न चुकली बे मरते नाही वाचे हे. ये कोंबले ये नाही आज तुझ्यावर दणके दिवाळ दिलं तर मी हो पाहना त्याला खातेस का म्हणते हे. चांगला सलवार सूट घेऊन दिला तर वापस केला ना, चांगला त्याच्यावर नाही का सलवार सूट घेऊन दिला वापस केला ना, तर टी शर्ट बरमुडा घालते आणि त्याच्यावर माझी जवानपणीची शर्ट घालते ना, बटना नाही लावे चालली याची सत्याचे कान हलवत. ये बाई ये, तुलाही आज नाही दणके दिवाळी दिला तर मी हो ये येतच वाट पाहत आहो तुझी मी येतच बसून राहत.
कोई ना कोई चाहिए प्यार का दरवाजा. कोणता गेम आला बे? अबे यार, क्या जाण्याने गेला. जाऊ दे, आता एकच गेम लावतो. चौक्यावर झिरो आणि धोड्यात जाऊन शिरो. चला बापू, न ते झोपून तरी जातो यार.
आ, कशी बसली
आई वा.
आयो ना बाबा का बाबा का तू तू का तो तोंडातल्या घरात
कोणी खाल्लं का बापू घरात?
नाही तू पाहत होता एवढा मोठा खर्रा खाल्लीस तो.
कोटी खाल्लो खरा पाय बरं. हा
ते सगळा खर्रा गिटकनंतर पत्ता नाही लागू दिला. माझ्या पोरी असं सुपाऱ्या त्या सुपाऱ्या पोटामध्ये गिटकशील तर संडासात सुपारीचा झाड नाही वापर का?
कोटी खाल्लो का बापू खरा? नाही खाल्लं तरी काय वाट बोलते.
हा चांगली सकाळी उठते, गरम गरम उपसून खाते आणि दिवसभर हिंडायला जाते.
हो का हो, आता जीवनभर तुझ्याच घरी राहणार आहोत. गरम गरम उपसून खावाले आणि दिवसभर हिंडाले. नाही गा बापू नाही, एवढ्या मोठ्या पोरीचा बाप झालास पण देवाघ्याच्या पोरीले कसा बोलावा का बोलावा हे अकल नसे.
त्या देवा देवाच्या पोरीनं बापासोबत कसा बोलावा हे कला आली तुला? तीन वर्ष झाला तुझा लग्न जोडून पाहत होते, लग्न नाही जोडून राहिला. गावातल्या प्रत्येक मुलाला विचारून झाला, बापू लग्न करशील का रे माझ्या पोरीसोबत? तर नाही रे बाबा, तुझी पोरगी मोठ्याने शिंगा हलवते म्हणते.
कोणा पायी? अगं तुझ्या पायी माझा लग्न नाही जुडे बापू, कारण जेथे गेला तेथे चार चौकात माझ्या नावाचं असं ढपरच वाजवत राहते. मग कोण लग्न करेल माझ्या बरं?
तुझ्या बाई तुझ्या बाई कोणा पांठेल्यावर बसावाची उजागरी नाही राहिली मला. ज्या पांठेल्यावर जातो त्या पांठेल्यावर माझ्या नावाची उधारी करून ठेवली. कोमले, गावातले लोक तुझ्याबद्दल का म्हणतात माहिती आहे?
म्हणत का का म्हणतात?
तुझ्या पोरीला आमंत्रण राव का नको राव, पहिल्याच पंक्तीला येऊन जेवायला बसले. एखाद्या टिलिंग वाजवते ना पाणी पोचड दूध विकते तो तरी सांगत होता. संपत भाऊ म्हणते तुझ्या पोरीला काय घरी खावायला देतेस का नाही का म्हणते, जेवायला बसले का दोन दोन पंक्ती होतील तरी नाही उठे म्हणते.
मग तुला माहित आहे ना बापू, मला ते आलू वांग्याची भाजी आणि दह्याची कढी किती आवडते.
त्या घरी खाणं लोकांच्या घरी खायला जाते हा ना. ते सरपंच मिरी सांगत होती ते बोळी झोकावची का गरज होती हा? कसं चारा गावातला म्हणते सगळं पाणी जाते तिथे तुझी पोरगी बोटऱ्या झोका बोटऱ्या झोका म्हणावत म्हणते.
ते मिरीनं फिरी का सांगते का? एवढी नावाची सरपंचीन झाली तर नवऱ्याला सोडलं बापू, पण खरा नाही सोडलं. हा आणि तो एखाद्या घरचे घरी लोक जेवायला जातात, असे डब्बे भरू भरू घरी आणतात, एवढं मास नाही फुटे आणि तुला माझं नाव सांगते, तू ऐकत राह फक्त.
हो आणि त्या खरं तर नाही सांगितलं ना.
सांगतो ना बापू, तरी सांगतो ना. येऊ दे ना त्या व्यसनमुक्तीच्या अधिकाऱ्याले. कोटी कोटी इगलचे डब्बे ना कोटी कोटी मजाचे डब्बे लपवले आहेत ना, सप्पा माहित आहेत मला.
हो सप्पा माहित आहेत ना बाई मला इले मस्त सांगते ना, हिच्याच मागे येणार ना लोकांना सांगते दंडा. अरे परमेश्वरा, अरे कायले मला खाली ठेवला का, मले उचलला तर हिले तरी उचल.
अगं तू काले मरशील, तू साजरा दोनशे वर्ष जगणं, मीच जाऊन माझ्या जीवाचा बरा वाईट करतो काय.
हम्म बरा वाईट करते ना हे. आठ दिवस झाला जहराची शिशी उशाला नेऊन ठेवतो तर ढकलून ठेवते. हो ना, हे मरते हे भदो सांगते मला.
म्हणजे बापू तू माझ्या जीवावर उठलाय
हो त्रास आहे तुझ्या बाई, जा कोठी जाऊन जीव दे.
का बोललास बापू?
काय इंग्लिश मध्ये सांगते तिला, जाऊन कोठी मरणं ढेपरे राखाच्या.
नाही. हा? हा?
हो हम्म
हा? ए माझ्या बाय, आवा कोठी गेलीस गे बाळा? माझी माया राहिली होती का?
असे बोलते
जाऊ दे.
घेऊन जा रे, घेऊन जा देवा मला घेऊन.
चुप राहा. रडते का मारबत खेळतात दोन नाही समजे माले. हा काय पोरगी आली, अशा पोटी आली माझ्या घशाला तू हा जन्माले आला.
ए, ए, कोमल, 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 काय झालं?
पाय ना काय पाय ना बापू, आपल्या पोरीने जाऊन जीव दे म्हणजे असा बाप राहते का?
अशी कोठी मुलगी राहते मारी घेतोय मग.
मामा, तुम्ही काय उगाच तिला काही बोलता? त्या वयात आलं खेळण्याचं कुदऱ्याचं. आणि तसंही जेव्हा तिच्या अंगावर जबाबदाऱ्या येतील ना तेव्हा कळेल तिला. तुमची भाषी आहे ना हो घर सांभाळायला. काय
तेच म्हणतो, तू भाची असून या घरासाठी पायाच्या टाचा झिजवतेस आणि स्वतःची मुलगी असून घगरावर पाणी आणते का? साधा झाडू तरी मारते का?
नाही, नाही, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. कोमल, तू असं बोल ना, असं मनावर लावून घेऊ नका म्हणा.
नाही नाही ताई, तू माझ्यावर जीव लावतेस ना म्हणूनच या घरामध्ये आहे, नाही तर केव्हाच कुठेतरी जाऊन जीव दिलो असतो.
हे असं नाही बोलायचं.
तर कोणा थांबवला तुला? कोणा थांबवला तुला? हा जा पाटलाच्या विहिरीत जा, भरपूर पाणी आहे, नाही तर कोरड्या विहिरीत उडी घेशील ना, हातपाय मोडून बसशील.
हो, तुझ्या मागे जा. तू खरंच आपल्या जीवाचं काहीतरी बरं वाईट कर. रागाच्या भरात गेले, जा लवकर.
आता बरं वाईट करायला गेली तर बरं वाईट नाही तर का करल हो? मरू दे मेली तर. तू भाची आहेस माझ्या मुलीसारखी. मोठा टेन्शन आहे या पोरीचा मला.
तुम्ही नाही जाणार आहात?
नाही.
खरंच नाही जाणार आहात?
अहं.
नक्की नाही जाणार आहात?
हो.
ठीक आहे, मग मी पण तुमच्याशी बोलणार नाहीये.
तिच्यासाठी माझ्यासोबत नाही बोलशील?
हो. हो.
थोडीशी नाही?
नाही.
मुळची नाही?
नाही.
म्हणजे आणू म्हणतेस?
घेऊन या.
चांगला झोडपत मोठा खांद्यावर बसवून आणू.
प्रेमाने घेऊन या. मामा!
हो, मरून गेली तर पोलीसवाले मले सुतवतील. कोमले जाऊ नका पाटलाच्या विहिरीत भरपूर पाणी.